नमस्कार माझ्या रसिक मायबापांनो, स्वागत आहे तुमचं आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मी आज व्हिडिओ बनवणार आहे जातेवरील ओव्या. तर आजच्या ओव्या आहेत लग्नामध्ये जी वरमाईला बांगड्या भरतो त्या बांगड्याच्या गाणे म्हणणार आहे मी वरमाईच्या चुड्याची. ऐका. मांडवाच्या बाई दारी कागावर माई सुखयली, कागवर माई सुखायली, गाणी बाराची उकयली. तिच्या जोमाच्या बंदावाची गाडी बाराची उकयली. एवढं मांडवाच्या दारी कागावर माई हासयली, कागवर माई हासयली, गाणी दारात दिसयली. तिच्या जोमाच्या बंदावाची गाणी दारात दिसयली. मांडवाच्या माई दारी कागावर माई येथे जाती, कागवर माई येथे जाती, नंदा जावाली मान देती, नंदा जावाली मान देती, बहिणी रुसाल्या समजाविती, बहिणी रुसल्या समजाविती, बहिणी रुसाल्या समजाविती. असा वही विराळा दादा तुझे पेटारी झाली रीती, तुझी पेटारी झाली रीती, लेकी सोनाची आली होती. माये माझी गगवळण लेकी सोनाची आली होती. आसवई विराळ दादा तुझ्या पेटाडीवरी मोर, तुझ्या पेटाडीवरी मोर रघुरंगाचा बिलवर. माझ्या श्रीदेवीला बाई भर रघुरंगाचा बिलवर. वरमाईचा न बाई चुडा नको भरू तू लोकायचा, नको भरू तू लोकायचा बाहू येऊ दे हा कायचा. सांगते गण सखे बाई बंधू येऊ दे हा कायचा. वरमाई चान बाई चुडा नका भरू ग घाई घाई, नका भरू गाई गाई येऊ द्या मानाची भाऊ जई. सया नारीला बोला येते येऊ द्या मानाची भाऊ जई. वरमाई चान बाई चुडा नका भरू भागा भुगा, नका भरू भागा भुगा पैसे देणारा माग उभा. तिच्या जोमाचा बंधू माझा पैसे देणारा माग उभा. वरमाई चान बाई चुडा नका भरू काला किता, नका भरू काला किता किती रंजेसा केली माता. अशा माझ्या ग बहिणीला किती रंजेसा केली माता.
वर माईचा न बाई चुडा कागवरी नाकारयली, कागभरी नाकारयली, बैना राहिली थोरयली. सया नारीला बोलायते, बैना राहिली थोरयली. वर माईचा न बाई चुडा कागवरी नायक येली, कागभरी नायक येली, बैना राहिली धाकयली. सया नारीला बोलायते, बैन राहिली एक येली. सया नारीला बोलायते, बैन राहिली धाकयली. अशी काकण भरू गेले, चुडा माझा व बांधणीचा, चुडा माझा व बांधणीचा, मागरे वास चांदणीचा. सया नारीला बोलायते, मागरे वास चांदणीचा. मासी काकण हात भरून काकयन, चुडा माझा व दाटणीचा, चुडा माझा व दाटणीचा, मागरे वास पाटलीचा. नंद माझ्या गवाणीचा, मागरे वास पाटलीचा. माझ्या हातात लावा चुडा, पुन्हा नवान झाला लाल. माझ्या हातात तिला चुडा, उन्हान वन झाला लाल, उन्हान वन झाला लाल, नंद मालने वारा घाल. सया नारीला बोल येते, नंद मालनी वारा घाल. नमस्कार माझ्या रसिकमय आपण हा व्हिडिओ कसा वाटला? आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. ह्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू आणि एका पुढील एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हरी, जय हरी, जय हरी.